स्वाद मसाले घेऊन आले मिरची महोत्सव दोन हजार चोवीस. थेट शेतकरी ते ग्राहक, त्यामुळे स्वस्तात मस्त. घ्या शंकेश्वरी मिरची एकशे नव्वद रुपये, गुंटूर मिरची दोनशे वीस रुपये, लवंगी मिरची दोनशे साठ रुपये, बॅडगी मिरची तीनशे चाळीस रुपये, काश्मीरी मिरची सहाशे ऐंशी रुपये किलो. तर ह्यापेक्षा स्वस्त मसाले कुठेच नाही. जिरा चारशे चाळीस रुपये, धणा एकशे साठ रुपये, खोबरे एकशे चाळीस रुपये. तेव्हा अस्सल चवीची पारंपरिक चटणी बनवण्यासाठी स्वाद मसाले पलूस आणि विटा.
येरळेला पाणी सोडा अन्यथा उपोषण करून येरळेतच मरू द्या. तुरची येथे पाडव्याच्या मुहूर्तावर पाण्यासाठी संघर्षाची गर्जना. पलूस तासगाव तालुक्यातील येरळाकाठच्या गावांमध्ये दुष्काळाची तीव्रता वाढत आहे. त्यामुळे पाण्याविना कोरड्या पडलेल्या येरळा नदीला पाणी सोडण्याची मागणी शेतकऱ्यांच्याकडून जोर धरू लागली आहे. उन्हाची तीव्रता वाढत असून मार्च महिन्यापासून शेतीला पाणी कमी पडत आहे. मे मध्ये ही परिस्थिती आणखी भीषण होणार आहे. तुरची आणि येरळा नदीलगत असणाऱ्या गावांना पिण्याच्या पाण्याचा मोठा तुटवडा भासत आहे. गावाला पाणी पुरवठा करत असणाऱ्या विहिरी या येरळा नदी पात्रात आहेत. द्राक्ष बागायतदार शेतकरी बांधवांना द्राक्ष काढणीनंतर पाण्याची कमतरता भासत आहे. याचा विचार करता येरळा नदीला पाणी सोडावे. येरळा नदीला पाणी आले तर तुरची बरोबरच राजापूर, ढवळी, निमणी, वसगडे, आंधळी, बोरगाव या गावांना याचा लाभ होईल अशी मागणी ग्रामस्थ शेतकऱ्यांच्या वतीने लोकप्रतिनिधींनी केली आहे. तर येरळा नदी पाणी संघर्ष समितीचे अध्यक्ष जिल्हा परिषद सदस्य संजय पाटील यांच्या नेतृत्वाखाली तासगाव तहसीलदार यांना या अगोदर निवेदन दिले आहे, तरीही पाणी नदीला सोडलेले नाही. यावेळी तुरची गावचे विद्यमान सरपंच विकास डावरे तसेच माजी सरपंच सदाशिव खरात, उपसरपंच भाऊसाहेब खरात, ग्रामपंचायत सदस्य कुंडलिक पाटील, दीपक पाटील, संदीप पाटील आदी सर्व ग्रामपंचायत सदस्य उपस्थित होते.
प्रशासनाला वारंवार लेखी पत्र देऊन सुद्धा प्रशासनानं येरळाकाठच्या लोकांचा विचार केला नाही. संजय दादांनी फोनवरून अधिकाऱ्यांना ह्या प्रश्नाची अडचण सांगितलेली असताना सुद्धा, पाण्याची टंचाई सांगितलेली असताना सुद्धा आमच्या तोंडाला पानं पुसण्याचं कामच प्रशासनानं केलंय असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. दोनच दिवसापूर्वी येरळाकाठावरच्या सरपंचांना घेऊन आदरणीय संजय दादांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही येरळाकाठच्या सरपंचांनी उपोषण करणार म्हणून सांगितले. तर ह्या दोन दिवसात पाणी जर नाही आलं तर आमचे जिल्हा परिषद सदस्य संजयदादा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली तुरची येथे तुरची ढवळी पुलाच्या खालीच आम्ही आमरण उपोषण करणार. दादा, पाणी मिळत नाही, पाण्या वाचून शेतकरी मरण्यापेक्षा ह्या येरळा नदीतच उपोषण करत करत मेल्यालंच चांगलं असंच आम्ही म्हणणार आहे. जर दोन दिवसात पाणी नाही आलं तर आम्ही संजय दादांच्या मार्गदर्शनाखाली तुरची, ढवळी, राजापूर, निमणी, नागाव, लिंब, नांद शिरगाव कवठे, बेंद्री ह्या गावातील सरपंच, उपसरपंच, सर्व पदाधिकारी, शेतकरी तुरची ह्या ठिकाणी दोन दिवसानंतर आमरण उपोषणाला बसणार आहे. त्यामुळं प्रशासनाला आमची विनंती आहे की लवकरात लवकर पाणी सोडावं आणि शेतकऱ्याला आणि सामान्य कुट लोकांना वाचवावं.
येरळा काठच्या सर्व गावांच्या पिण्याच्या पाण्याच्या स्कीम ह्या येरळा नदीतून झालेल्या आहेत. त्यामुळं येरळा नदीमध्ये आता पाण्याची पातळी फार खाली गेलेली आहे आणि पाणी पुरवठ्याच्या विहिरीसुद्धा या ठिकाणी दोन तास तास अशा चालायला लागलेल्या आहेत. त्यामुळं पिण्याच्या पाण्याचा अतिशय मोठा प्रश्न या ठिकाणी येरळाकाठच्या सर्व गावांच्या वरती निर्माण झालेला आहे आणि तो प्रश्न सुटायचा असेल तर ताबडतोब या ठिकाणी ताकारी, आरफळ या योजनांचं पाणी नदीमध्ये सोडून निमणे आणि शिरगावचा बंधारा भरला तर आणि तरच या येरळाकाठच्या सर्व गावांचा प्रश्न मिटणार आहे. मग राजापूर असेल, बोरगाव असेल, तुरची असेल, ढवळी असेल, निमणे असेल, नागाव असेल, शिरगाव असेल, बेंद्री असेल, या सर्व आणि तासगाव अशा सर्व गावांचा या ठिकाणी पिण्याच्या पाण्याचा प्रश्न अतिशय गंभीर झालेला आहे. त्यामुळं ताबडतोब या ठिकाणी हे पाणी येरळा नदीमध्ये सोडून की आपल्याला पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मिटवावा अशी शासनाला या येरळाकाठच्या सर्व गावांच्या वतीनं या ठिकाणी विनंती करतो.